Good morning सगळ्यांना.
Good morning सगळ्यांना.
दिवस दुसरा आहे आपला.
सकाळी वाजले 7.
सकाळचे वाजले 7. आता आपल्याला निघायचं आहे वरती गडावर.
आणि गडावर.
तुम्हाला पाठचा व्ह्यू दाखवतो बघा. खाली उतरूया आणि आपल्याला जायचं आहे गडाकडे. चला आता आपण डायरेक्ट पण तिथेच भेटू. चॅनलला सबस्क्राईब करा भाई. हां चल प्लीज. हे बघा, हे हॉटेल आहे, हॉटेल हिरकणी अंगण, शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी, AC non AC hotel.
अंगण साखर
बघा हे हॉटेल आहे. हॉटेलच्या मागचा व्ह्यू आहे हा,
पायथ्याशीच आहे.
डोंगराच्या पायथ्याशीच आहे. आणि हा जो रोड आपण तिथून आलो. हे बघा लोक चालत चालली आहे ग.
आपल्याला वरती पण चालत
आणि आपली गाडी आहे ही. हे बघा,
खूप चालायचं आहे जरा. बाईकने चल ना, पटकन पोहोचू 2 मिनिटात.
ठीक आहे.
बोला तर नाणी रोडपर्यंत बाईक जाते ना.
हा आहे की चल बाईकने जाऊ.
पुढे घे बॅग. रेडी, चलो फिर टाका घेर.
आज गर्दी आहे वाटतं, संडे.
महाराज की
जय.
हा आहे का नाणे दरवाजा?
नाही, त्याच्या बाजूला आहे.
तुझ्या बाजूला
हा,
तिथे जाऊया.
नाणी दरवाजाच्या इथे आपण पोहोचलोय. हाच गडाचा मेन दरवाजा आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण तिथे
नाणे दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराज की चला.
जय. शुभम बरोबर.
खूप छोट्या छोट्या पायऱ्या आहेत ना, व्यवस्थित जरा पद्धतशीर चढायला होईल.
म्हणजे बघ ना, जास्त हे ना होणार आपल्याला. बघू आता त्या कितपर्यंत येते. आपल्याला हायड्रेशन बॅग घ्यायला पाहिजे दोन. तुला लागणार उज्जैनला.
हो पाहिजे ना, उज्जैनला जाताना लागेल ना, तर बाईकवर पेणार काय.
चालू करते मी.
खूप छान हे आहे निसर्ग. दादा किती लांब आहे इथून आपल्याला? जवळ 2 तास, 1.5-2 तास. चला काय घाई नाही आपल्याला, आरामात. व्ह्यूज हो, खूप छान व्ह्यू आहे. हो हो, सगळं फॉगी फॉगी झालंय. आणि इथे जरा काम चालू आहे अजून, बांधकाम. बघा दिसेल तुम्हाला, दगड बगड सगळं करून ठेवले त्या लोकांनी. हो हो, बायको पुढे माझ्या.
ही जी वाट आहे ती पेशवे महाराजांच्या काळातली वाट आहे. सगळे इकडून जायचे वर, त्यामुळे आपण ही वाट निवडली आहे. हे बघा, नाणे दरवाजा जतन संवर्धन व पुनर्बांधणी. हा जो आहे ना जुना मळण्याचा धाना आहे.
लाकूड गायब आहे.
बघा, असंच बैलाला जोडून हे करतात. त्याचं लाकूड तुटले तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा इकडे, हे बघा दिसतोय तुम्हाला, हा त्याचा दगड आहे घाण्याचा. मग त्या बैलाला बांधून अशी बैल गोल गोल फिरतात. हे बघा, आणि त्याची लाकडी.
लाकूड नाही ते, हे मी चालायला बोलते आपल्याला पकडून.
ओके, तुला काठी हवी आहे?
हा की चल असंच जाऊया.
ठीक आहे, अजून आपल्याला पुढे तिथे चालत जायचं आहे. घेऊ काठी तुला देऊ? ये तुला देतो, बनवून काठी देतो, ये. चला. सो हळूहळू हळू लास्ट टाइम प्रतापगडला चढली, जरा यूज टू झालेली आहे थोडीशी ती. या पायऱ्या जरा जास्त आहेत त्याच्यामुळे तिला थकवा येतोय, पण चढायचं हळूहळू थांबत थांबत चढू, काही हरकत नाहीये. या पायऱ्या एकदम नॉर्मल आहेत. आपण पेशवेकालीन दरवाजाने आलोय, शिवकालीन दरवाजाने आलोय, त्यामुळे या पायऱ्या ज्या शिवकालीन आहेत त्यावेळेच्या. ठीक आहे,
त्यावेळेस कसे मावळे धावत येत असतील ना गडावर.
त्यावेळेस सगळे धावत, मग काय घोडे पण इथूनच जायचे. दरवाजा जतन संवर्धन कार्य चाललेलं आहे, चालू आहे त्याचं. तुम्हाला दिसेल बघा इथे काम चालू आहे.
उजवीकडे पहारेकरी खोली आहे बघा, उजवीकडे हाय.
दगडी पडली आहे सगळी.
चला
हे बघा दगड पडलेली दिसतात, दगडावर नंबर्स टाकलेले आहेत, म्हणजे यांची कामं अजून
म्हणजे ते तेव्हापासूनची दगड आहेत आणि हे नवीन आहेत, हे जुने आहेत.
चालू आहेत. हे बघा तुम्हाला इथे दिसेल दरवाजाचं काम चालू आहे. हे बघा हा आहे नाणे दरवाजा. कामं अजून मेंटेन करायची कामं चालू आहेत, करावंच लागणार ना भाई, आपली राजधानी होती.
बघा, जय श्रीराम म्हणजे देवाचं.
रामाचं मंदिर,
हनुमानाचं मंदिर आहे.
जय श्रीराम, राम हनुमान.
जय श्रीराम लिहिलेलं आहे. श्री हनुमंतांची मूर्ती आहे इकडे, ती पण शिवकालीनच आहे. चला पुढे. हे दरवाजाच्या बाजूला आहे.
त्यावेळेस कसा हा दगड लावला असेल की सर्कल मध्ये.
हे बघा, ह्याच्यावरून नजर ठेवण्यासाठी ही जागा आहे बहुतेक. आता ह्या बघा, ह्या दगडाचा राऊंड शेप आहे किल्ल्या आपला दरवाजाच्या वरती. बायको विचारते कसे लावले असतील, सळ्या नाही, सिमेंट नाही, काय नाही. ह्याला बोलतात अँटी लॉकिंग सिस्टम. त्या आकाराचे दगड त्याच्यामध्ये बसवायचे एकत्र, ते ॲटोमॅटिक लॉक होणार त्याच्यामध्ये त्या साईजप्रमाणे कापून. कळलं? तेच काम चालू आहे इकडे. त्याच पद्धतीने ते लोक आता संवर्धन करतात आहेत. चला पुढे. भाई किल्ला 2250 पायऱ्या आहेत. व्हिडिओ आपला होणार आहे मोठा, दोन पार्टमध्ये करू आपण, कारण की चढताना सुद्धा आपल्याला एक एक गोष्टी नवीन नवीन दिसतात आहेत. जुन्या आहेत त्या आपल्यासाठी नवीन दिसतात आहेत. ते सगळं आपण एक्सप्लोर करणार आहेत आज. ठीक आहे, कनेक्ट राहा तुम्ही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, खूप साऱ्या गोष्टी असतात. एका व्हिडिओला खूप लोकांची मेहनत असते, एडिट करणं, शूट करणं, या सगळ्या गोष्टी असतात. काय झालं बायको, दमली? पाणी देऊ काय ग?
चला चला.
चला, दमली, रेस्ट कर आरामात. काय काय काही नाही आपल्याला, आरामात चढू आपण. पायऱ्यांकडे बघतेस अजून किती वर जायचं? आतापर्यंत आपण एवढं वरती चढलेलो आहे आणि घामाघूम झालेलो आहे. सकाळी चे 8 वाजले, ऊन नाहीये. हे बघा वरती व्ह्यू बघा किती छान दिसतोय. अजून वर चढायचंय. चल ग.
आम्हाला पायऱ्या मस्करीची पुस्तकं.
जाऊ दे त्यांना, त्यांची मर्जी. चढतात काय काय लोक पायऱ्या असून सुद्धा डोंगराळ भागातून चढतात, त्यांची चॉईस आहे. इथून जो आहे रोड आहे तो वरती तुम्हाला दिसत असेल बघा, आता एवढा लांबून दिसतं की नाही मला माहिती नाहीये. दुसरा रस्ता आहे बघा तो, तिथून नेहमी लोक जातात त्या, तो आहे. आणि आपण आलोय शिवकालीन रोडने, शिवकालीन पायऱ्याने. चला श्रावणी गेली पुढे. बापरे किती खूप वर आलेलो आहे आपण. हे बघा तो जुना रोड मगाशी तुम्हाला दिसला की नाही माहिती नाही मला. दुसरा रोड, आपण त्या रोडने आलोय. बघा तो कुत्रा पळत येतोय, तो हा रोडने आलेलो आहे आपण. आणि दुसरा तो जो आहे तो बघा ते दिसेल तुम्हाला समोर. आपण ज्या रस्त्याने आलोय तो हा रस्ता आहे आणि जो दुसरा रस्ता आहे तो हा इकडून आहे. दोन्ही रस्ते इकडे आल्यानंतर एकमेकाला जॉईंट होऊन मग एकच रस्ता पुढे जातो. हे बघा हा एकच रस्ता जिथून आता सगळे एकत्र जाणार आहोत. काय आलं वरती बघते, अजून किती चढायचं आहे? आता पायऱ्या आपल्या आहेत उंच उंच, त्यामुळे ब्रेक ब्रेक घेत जाऊया आपण. पोरांनो दमले की काय? हळूहळू चढायचं, कशाला पळायचं उगाच, आरामात, काय घाई नाही आपल्याकडे, पूर्ण दिवस आहे. खालीच टाक दे, दमले असतील ते लोक पण. खातो का बघ,
हा ना, चरबी आली का तुला?
त्याला पण दे. हा बघतोय बघ कसा. अय अय होय हो, खाली टाक ना ते, एक पुडा टाकून दे खाली, दुसरा अजून एक घेतो, तीन घेतलेत ना मी.
हा चावला असता आता बोट माझा. आणि पाटी पाटी नाही यायचं आमच्या इथेच, काय ते खावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी. शनिवार रविवार त्यांचा वार असतो ऍक्च्युली, लोक येतात है ना. एक मोठा ग्रुप आहे क्षत्रिय कुलावंत, वयस्कर माणसं पण आहेत बघ, है ना.
त्यांना यूज.
कुठून आले काका? नालासोपारा वसई. नालासोपाराचे पब्लिक आहे आपल्या घरचेच आहे. गेले पुढे. संतोष भवन, आमचा अगरवाल, नालासोपारा वसई लिंक रोड.
वसई नालासोपाराची पब्लिक आहे सर्व. सर्व का?
आधी बोल.
ग्रुपच आहे.
काय राव ग्रुपचा?
जनसेवा.
जनसेवा.
मित्र मंडळ श्रमिक नगर.
ओके.
पेट्रोल पंपच्या पाठीमागे.
संतोष भवन पेट्रोल पंपच्या पाठीमागे. कसं आहे, श्रावणी ॲक्च्युली दमली आहे, त्याच्यामुळे तिचं शरीर दमलेलं आहे, पाय पण तिचं एफर्ट संपलेले नाही आहेत, त्यामुळे त्या एफर्टच्या जोरावर ती चालली आहे. चांगली गोष्ट आहे. मी करतो सपोर्ट तिला. काय झालं बायको, शूज निघाला? शूजची लेस निघाली? चल चल, थांबायचं ना आपल्याला. व्हेरी गुड, चालते, चालू दे. शुभम करून तो आहे, आपण ज्या हॉटेलमध्ये थांबले होतो हिरकणी, तर त्यांनी आपल्याला सांगितलं की महादरवाजा तिथे पोहोचल्यानंतर मला कॉल कर, मग तो रोपवेने येईल, मग पूर्ण आपल्याला माहिती, प्रत्येक किल्ल्याच्या कोपऱ्या कोपऱ्याची माहिती, गडाच्या कोपऱ्या कोपऱ्याची माहिती तो आपल्याला देणार आहे. त्यामुळे पुढे संपूर्ण किल्ल्याची माहिती तुम्हाला मिळेल A to Z. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळे दोन पार्टमध्ये आपण करू, vlog 1 vlog 2. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेहनत दिसते तुम्हाला आमची. जय शिवराय. घाण केली आहे बघा इथे, बघा तुम्हाला दाखवतो बघा. हे अशी लोक आहेत ना, हे बघा किती घाण करून ठेवलेली आहे इकडे. बाटल्या, हा फ्रुटीचे बॉक्स, असं कचरा. कसं वाटतं ते, कसं वाटतं, काय सांगणार या लोकांना. चल, काय झालं, शूज निघतोय?
पोस्टर आहे ते.
हे जोडवी मग
नाही, दोरवी नाही, ते आपण लास्टला असतं ना शूजचं.
अच्छा,
चल आहे ना.
आरामात जरा मध्ये ओबडधोबड आहे, तुटलेलं आहे इकडे, दिसेल बघा तुम्हाला. अय्यो, सांभाळून चाला. जरा खाली बघून चाल, पाय बी
खालीच आहे ना माझी मुंडी, आता काही अशी वाकून चालू.
ना खाली वाक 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 वाक.
ते जड झालंय नुसतं कंबरेला माझ्या.
का दगड पडलाय बघ कसा खाली वरून. शेवटी आल्या बाबा पायऱ्या. बघा
काय नाही त्याच्या हातामध्ये आपल्या.
दिसेल बघा इथे पूर्वीची वाट आणि ही आताची वाट, म्हणजे
अरे
बांधकामाचं काम चालू आहे.
रॉंग साईडने घ्या, डबल खाली आणि ह्या साईडने वर.
आपण आता पोहोचलो आहे महादरवाजाकडे. जरा पायऱ्या खूप मोठ्या मोठ्या आहेत, त्याच्यामुळे जरा हळूहळू चालतोय आपण. श्रावणी पुढे गेली आहे. बघा, महादरवाजा कसा आहे, गोमुखी पद्धतीने बनवलेला आहे, त्याच्यामुळे मुघलांना आक्रमण करण्यास कठीण जातं. हा महादरवाजा आहे, त्यावरती तुम्हाला दिसेल की एक विजय आणि एक जय आणि विजयस्तंभ, दोन बुरुज आहेत. हा दरवाजा गोमुखी असल्यामुळे शत्रूंना आक्रमण करण्यामध्ये खूप डिफिकल्टीज व्हायची, त्याच्यामुळे महाराजांनी दरवाजे सगळे गोमुखी बनवले. आणि हा जो दरवाजा दिसतोय लाकडी दरवाजा, हा सरकारने आपल्या गव्हर्नमेंटने 2016 साली बनवले आहे. आणि या दरवाजाची बनावट बघा कशी आहे. या दरवाजाचे लोखंडी सुळे आहेत, दिसतात तुम्हाला बघा. हे लोखंडी सुळे आहेत ना, ते यासाठी आहेत की जर हत्तीने जर दरवाजा तोडायचा प्रयत्न केला की ते सुळे त्याच्या हत्तीच्या मस्तकामध्ये घुसतील, त्याच्यासाठी हे सुळे लावलेले आहेत. म्हणजे पूर्ण सिस्टमॅटिक बांधकाम केलेले आहे पूर्वीच्या महाराजांच्या काळामध्ये. फायनली एक तासानंतर महादरवाजापर्यंत पोहोचलेलो आहे आपण. महादरवाजाची मागची बाजू आहे ही. ही बघा महादरवाजाची तटबंदी आहे. पाईपलाईन बघ कशी गेली आहे, बघ कशी पाणी गडावर पाईपलाईन गेली आहे पाण्याची. तटबंदी बघा, आपण जे चाललोय त्या बाजूला सगळी तटबंदी आहे. आता माझी पण श्वास फुलायला लागलेला आहे, पण नाही काय करणार, बोलणार. इथे पायऱ्या नाही आहेत, रस्ता खराब आहे इकडे, दिसेल तुम्हाला. पायऱ्या तिकडे बनवायचं काम चालू आहे.
हा कच्चा जुना रस्ता आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे पायऱ्याचं काम चालू आहे. हे बघा, दिसते, हे पायऱ्यांचं काम चालू आहे. हे बघा, इथे तोफा ठेवल्यात बघा दोन. फायनली आपण ऑलमोस्ट दिसेल तुम्हाला. बघा, खाली आपल्याला चालत यावं लागेल, कारण तो खाली येताना पण आपल्याला काहीतरी सांगणार आहे ना, महादरवाजाची माहिती सगळी देणार आहे. वृक्ष संवर्धन झालेलं आहे इकडे.
पाऊल वाटे जाण्यास सक्त मनाई आहे.
टकमक टोकाकडे जाते ना पाऊलवाटी. हे बघ, इकडे
इथून नाही जायचं.
हत्ती तळ आहे. दाखव काय होतंय.
इथून.
जमली काय ग? एक नंबर हा, एक नंबर, एक नंबर काम केलेलं आहे तू आयुष्यामध्ये.
झालं, पोचलो फायनली आयुष्यामध्ये रायगड चढून.
इकडे काय? हो मॅडम. फायनली श्रावणी झरेकर यांनी रायगड चढलेला आहे फर्स्ट टाइम.
महाराज दिसले, महाराज दिसले.
दिसले महाराज, दिसले. फायनली आपण वर आलेलो आहे.
खुशी बघा चेहऱ्यावर.
खुशी सांगू शकत नाही शब्दात मी. माझ्या अख्ख्या आयुष्यात मी रायगड चढीन स्वप्नात पण नाही विचार केला होता.
फायनली चढली.
तिथे येऊन वाटत पण नाही की एवढा पण स्ट्रगल करून आलो.
अजून आता तर फक्त रायगड आहे रे. तिसरा किल्ला आहे आपला.
एका महाराजांकडे बघून फक्त बस.
तिसरा किल्ला आहे आपला फक्त. अजून आपल्याला खूप किल्ले करायचे. 280.
3 किल्ले केले.
हो, तिसरा किल्ला आहे ना आपला, तिसरा गड.